नमस्कार, Jagar Timesमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्राध्यापक बीज मांगले. मित्रांनो, संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये बीड जिल्ह्याची आपण बऱ्यापैकी चांगली ओळख झाली असं म्हणायला हरकत नाही. राज्याचं गुन्हेगारीकरण व्हायला लागले की काय अशी शंका यावी इतपत बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीनं पाय फोफावले, पसरले. सुरेश धस आमदार यांनी एक तक्रार केली. एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये महादेव मुंडे एका साध्या व्यापाऱ्याचा खून परळी बीड जिल्ह्यातील तहसील ऑफिससमोर केला आणि तहसील ऑफिससमोर एकवीस तारखेला त्याचा म्हणजे खून झालेलं प्रेत सापडलं. आता बघा, एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या या घटनेला किमान अठरा एकोणीस महिने होतात, पण अद्याप एकाही आरोपीला अटक नाही. महादेव मुंडेंच्या बायकोने, पत्नीने ज्ञानेश्वरी मुंडे यांनी अनेक प्रकारे प्रयत्न केला, त्यांच्या भावानी प्रयत्न केला, पण यश आले नाही. पोलिसांनी सगळं काही त्यांच्या मते हे दाबून ठेवलं. भारतीय जनता पार्टीचेच आमदार सुरेश धस यांनी या खुनालाही वाचा फोडलेली आहे. अद्याप अठरा महिन्यानंतरही एकाही आरोपीला अटक झालेली नाही. आणि सगळ्यात शेवटचं आणि महत्त्वाची घटना जी ज्ञानेश्वरीताई मुंडे म्हणजे महादेव मुंडेंच्या सौभाग्यवती यांनी <clears throat> असा आरोप केला की धनंजय मुंडे साहेबांच्या बंगल्यावरून एक फोन झाला आणि महादेव मुंडेच्या खुनाची फाईल क्लोज करण्यात आली. किती सगळं गंभीर आहे बघा. सामाजिक कार्यकर्त्या अंजलीताई दमाणे असतील किंवा आमदार भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस असतील किंवा अनेक लोकांनी तक्रारी केल्या, ज्ञानेश्वरी ताईंनी चूक तक्रारी केल्या, पण पोलिसांना इतक्या दिवसानंतर सुद्धा आरोपी सापडलेले नाहीत. गंमत आहे की नाही? शेवटी आज एस आय टी नेमलेली आहे, स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम आहे.
परवा ज्यावेळा त्यांनी विष प्राशन करून या खुनाचा शोध लावा अन्यथा मी माझा जीव देणार अशा पद्धतीनं ज्यावेळा त्यांनी एस पी कावत साहेबांची भेट घेतली त्यावेळेला त्यांनी सांगितलं मी कुठल्याही परिस्थितीत एक महिन्याच्या आत, त्यावेळेला कावत साहेबांनी सांगितलं एक महिन्याच्या आत गुन्हेगारांना आम्ही आता पकडू. त्यांनी माघार घेतली. एका गोष्टीचं गांभीर्य पोलिसांना येत नाही का? राजकीय नेत्यांचा अवाजवी हस्तक्षेप यामध्ये आहे. काय नेमकं असेल राजकीय नेत्यांचा अवाजवी हस्तक्षेप? प्रशासनातील माणसं जाणून बुजून कुणाच्या तरी सांगण्यावरून, राजकीय हस्तक्षेपावरून हा जो काही एक प्रकार करतायत तो अत्यंत अश्लाघ्य आणि सामाजिक संताप आणणारा आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. पोलिसांना काहीही अवघड नसतं, पण अशी ज्यावेळेला परिस्थिती येते त्यावेळेला पोलिसांना सगळंच अवघड आहे असं म्हणावंसं वाटतं. अर्थात संशयाची सुई ही वाल्मिक कराड यांच्यावरच आहे. वाल्मिक कराड सध्या जेलमध्ये आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनाच्या प्रकरण प्र प्रकरणातील प्रमुख आरोपी किंवा मुख्य सा आरोपी म्हणून त्यांची नोंद झालेली आहे आणि हा देखील गुन्हा त्यांनीच केला आहे अशी संशयाची सुई आहे. त्यामुळे त्यांच्या अडचणी ह्या वाढणारच आहेत. अद्याप असं जरी असलं तरीही त्यांच्यावर गुन्हा नोंदवा पोलिसांनी नोंदवलेला नाही, हेही लक्षात ठेवा. प्रकरण घडलं कसं? एकोणीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी महादेव मुंडे एक साधा दूध व्यापारी आहे, त्याचं आणि छोट्या मोठ्या जमिनीच्या व्यवहारामध्ये दलाली करणाऱ्या <clears throat> व्यापाऱ्याचं अपहरण करण्यात आलं आणि तेवीस तारखेला परळी तहसील कार्यालयासमोर त्यांचा मृतदेह आढळून आला. शरीरावर असंख्य जखमा. वैशिष्ट्य बघा, तहसील ऑफिस समोर गुन्हा म्हणजे प्रेत सापडलेला असून सुद्धा पोलिसांनी लागलीच गुन्हा नोंद केला नाही. तीन दिवस लागले गुन्हा नोंद करायला. कुणाचा आणि कसला दबाव होता हेच काही समजत नाही. इतका दिवस घ्यायचे कारणच काय? म्हणजे आता जे अठरा महिने लागतात याची बीज ही गुन्हा नोंद करण्यातच झालेल्या दिरंगाईमध्ये आहेत असं आपल्याला वाटतं.
एस आय टीनं नेमून आज जवळपास पाच महिने होत आहेत, पण आरोपी अद्याप मोकाट आहेत, कुणालाही अटक केलेली नाही. पण संशयाची सुई मात्र वाल्मिक कराडकडं आहे, कारण ज्या पद्धतीनं सुरेश धस साहेबांनी सांगितलं होतं त्याच पद्धतीनं तीच मांडणी ज्ञानेश्वरीताई मुंडे म्हणजे सौभाग्यवती महादेव महादेव मुंडेंच्या त्यांनी असं स्पष्ट सांगितलंय की धनंजय मुंडेंच्या घरातनं फोन केला, पण तो धनंजय मुंडे साहेबांनी नाही तर तो वाल्मिक कराडनं केला पोलिसांना, आणि पोलिसांनी ही फाईल बंद केली. काहीच दिवसापूर्वीची एक घटना, विजयसिंह बाळा बांगर यांनी असा आरोप केला वाल्मिक कराडवरती, त्यांनी माझ्या समोर खून केलाय, पाहिजे असेल तर ते मी पुरावे द्यायला तयार आहे असं म्हणतात. आणि खून केल्यानंतर, खून झाल्यानंतर आरोपीचे कातडे, हाडं आणि रक्त हे वाल्मिक कराडच्या टेबलवर आणून ठेवलं होतं. किती गंभीर आहे बघा. त्यामुळं वाल्मिक कराडचा तपास अत्यंत काटेकोरपणे तुम्ही करा, हे सगळं प्रकरण उघड होईल असं विजयसिंह बांगर म्हणतात. एक माहिती सांगितली जाते की पोलीस तपास करत आहेत, पण मला एक आश्चर्य वाटतंय, गुन्हा नोंद न करता कशा पद्धतीनं पोलीस तपास आत्ता इतक्या दिवस इतके दिवस कशा पद्धतीनं करत असतील? गंभीर आहे ना. संतोष देशमुख अण्णांच्या खुनाच्या वेळेला सुरेश देश सुरेश धस भारतीय जनता पार्टीचे आमदार यांनी सुद्धा एक खळबळजनक आरोप केला होता, तो या महादेव मुंडे साहेबांचाच. आणि त्याने असं सांगितलं तर मात्र केवळ बारा गुंठे जमिनीसाठी हा खून करण्यात आला आणि त्याचे त्याचा मुख्य सुई जी आहे ती वाल्मिक कराड हाच सूत्रधार आहे असं म्हणतात. आणि सुरेश धस साहेब म्हणतात गोट्या गित्ते हा सायको किलर आहे, तो राजू फड आणि विकेंचा मुलगा हे प्रमुख आरोपी असण्याची शक्यता आहे असं त्यांनी अनेक पेपरला माध्यमातून सांगितलेलं आहे. मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटतं, इतकं उघडपणे एखादा आमदार सांगतो तरीही पोलीस कसे काही गुन्हे नोंद करत नाहीत आणि आपल्याला हवे तसे बाकी गुन्हे नोंद करतात. गंमत आहे ना, का सोयीनुसार वागायची त्यांना सवयच आहे. विशेष म्हणजे धनंजय मुंडेंच्यावरती आरोप, धनंजय मुंडे असतील, सुरेश धस असतील किंवा वाल्मिक कराड हे भारतीय जनता पार्टीचेच समर्थक आहेत. एन सी पी अजितदादाचे असतील धनंजय मुंडे किंवा वाल्मिक कराड, आणि सुरेश धस हे आमदार भारतीय जनता पार्टी हे एकाच गटाचे आहेत.
आणि आरोपी गोट्या गित्ते आणि राजू फड या या दोघांच्यावरही आतापर्यंत मकोका लागलेला आहे. खाजगी म्हणजे मारामाऱ्या, खून, दरोड्याचा प्रय खुनाचा प्रयत्न, असे अनेक मकोका तर त्यांच्यावर लागलेच आहे. असे अनेक गुन्हे या दोघांच्यावरती आहेत. मला एक आश्चर्य वाटतं, <clears throat> राज्यामध्ये लोकशाही आहे का नाही? पोलीस यंत्रणा आहे का नाही? का प्रामाणिक माणसांना अटक करण्यासाठीच तपास यंत्रणांचा प्रामा वापर केला जातो? माझं देवेंद्र फडणवीस साहेबांना एक विनंती आहे, या प्रकरणाची आता अठरा महिने म्हणजे भरपूर झाले, सखोल चौकशी करा. प चौकशी ही पक्षविरहित व्हावी आणि तात्काळ कारवाई व्हावी, जसं सगळे नागरिक म्हणतात. आणि नागरिकांना विश्वासात घेऊन त्यांना सांगणं की बाबा आम्ही तुम्ही फक्त माहिती द्या, आम्ही तुम्हाला त्रास देत नाही, तुम्हाला कुठं गुंतवत नाही, अशा पद्धतीनं जर पोलिसांनी काम केलं तर निश्चितपणे तर निश्चितपणे आपल्याला हे जे आरोपी आहेत, हे जे आत्तापर्यंत अठरा महिन्यात सापडले नाहीत ते आरोपी सापडतील. गृहमंत्री किंवा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून नव्हे तर एक जबाबदार नेतृत्व म्हणून काम केलं पाहिजे, असं सगळ्यांची इच्छा आहे. बीड जिल्हा एकतर शिक्षणात माघार आहे, निसर्गानं दुष्काळी परिस्थिती आणलेली आहे, रोजगाराच्या संधी आणि तेवढं शिक्षण नसल्यामुळे बेरोजगारी प्रचंड आहे. यासाठी सुद्धा त्याच वेळी जर काम कर केलं तरच या सगळ्या गोष्टीचा निपटारा होऊन बीड एक सक्षम जिल्हा आणि एक साधा चांगला जिल्हा म्हणून उदयास येईल. तोपर्यंत याचं जे आता बऱ्यापैकी जे गुन्हेगारीकरण झालेलं आहे, हे गुन्हेगारीकरण रोखण्याची जबाबदारी ही गृहमंत्री या नात्यानं फडणवीस साहेब आपल्यावरती आहे. बघूया भविष्यकाळात नेमकी परिस्थिती काय होते. आणि हे अठरा महिन्याचं एकोणीस महिन्याचं जुनं प्रकरण आहे, याला एक महिन्यामध्ये जे कावत साहेब जे डी एस पी बीडचे आहेत हे न्याय देतात का आणि फडणवीस साहेब कशा पद्धतीनं भविष्यकाळात काम करतात. धन्यवाद मित्रांनो, माझ्या या पोस्टवरती आपण आवर्जून कमेंट द्या, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.